Hello everyone, welcome to our channel. मी आहे मोनाली आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज स्वामी समर्थ केंद्रात सांगितल्याप्रमाणे आम्ही घरीच महाराजांचं गुरुपद घेणार आहोत. ॲक्च्युली केंद्रात जायला पाहिजे, पण केंद्र इथून खूप थोडंसं लांब आहे, आम्ही जिथून राहतो तिथून. त्यामुळे आम्ही घरीच गुरुपद घेणार आहोत. आणि गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला स्वामींची जी मूर्ती आहे त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त म्हणून स्वामींच्या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि गुरुपद घ्यायचं आहे आणि त्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि मी अगदी तसंच आता महाराजांचा अभिषेक करणार आहे. God bless you baby. स्वामी तुला नेहमी सुखी ठेव. जास्त पिकलंय हे. मला तर किवीची टेस्टच आठवत नाही. हे बघ, फ्रूट आहे किवीचं.
दे खा ना बबड्या.
कसं आहे? छान आहे. जास्त पिकलंय का?
हम्म.
माझी पूजा झालेली आहे आणि आता इथे मी अभिषेकाची तयारी तर इथे मी अभिषेकाची तयारी करते. हे आपलं अभिषेक पात्र आहे, हे सगळ्या केंद्रांमध्ये मिळतं. आणि इथे आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे आणि तांब्याने याच्यामध्ये पाणी ओतायचे आणि पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त घ्यायचे, जसं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे. श्री हरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवा जन्मा परी सोडून नावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमयाचे एकची पद मात्र अदृश्यातही नाही त्रिपदी याची सत्पत्र त्रिकालात्मा विभू निरंजन अनंत करून एकत्र एकच ऋतू उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन चेतताना ऋग्वेद यजु सामछंदे उर.
माझ्या वसो वसता माता मालवीवरी पद्मिनी पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वर्षवे स्निग्ध चिखलिता राहावी गृही मातीसी राहावी गेही फुले माझ्या वसो सदा. दर्यादी पुष्पे करीनी पृष्ठ पिंगली पद्ममालिनी अग्निदेवा तिला जी चंद्राधिक.
तुम्ही बघितलंच की मी आज गुरुपौर्णिमेची पूजा केलेली आहे, गुरुपद घेतलेलं आहे महाराजांचं. त्यानंतर आपण महाराजांना दक्षिणा ठेवायची असते, जी आपली इच्छा असेल ती, आणि ज्यावेळेस नंतर आपण केंद्रात वगैरे जाऊ त्यावेळेस ती दक्षिणा आपण महाराजांना द्यायची असते. ॲक्च्युली ते श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त ते एकदा एकदाच घ्यायचं होतं, पण मी सोळा वेळा घेतलं. आणि आता महाराजांचा जो दोरा आहे भगव्या रंगाचा तो आपण हातात बांधणार आहोत. तर असा होता आमचा गुरुपौर्णिमेचा छोटासा vlog. तर भेटूया आपण परत नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.